पण तो पाईपातून बाहेर येऊन इकडून आला असेल.
हम्म. हम्म.
ठीक आहे, विषारी आहे, बरं झालं काय. हो.
लय बारीक सापडा असेल तर नाही येत शक्यतो.
कुठे आहे औषध?
त्या पाईप मध्ये. पाईप मध्ये गेलाय मशीनच्या.
मशीनच्या पाईपमध्ये.
इथं होता, इथून तो घाबरून आत गेला आवाजाने.
हा, या पाईपमध्ये घुसलाय का?
हो. आली का? काढायचं असेल तर काढू शकतो तुम्ही.
काढायचंच आहे. मशीन जाते ना जरा. पाईपच काढते ना खालून.
अयो.
नाही.
वरती गेलाय वाटतं. मशीन वाले बोलायला लागते काय दादा?
साप आहे ना, घाबरून जिथं जागा भेटेल तिथं घुसत असतो.
तो का असा? तो जर इथून आतमध्ये जाऊ शकतो, आतमधून बाहेर पण येऊ शकतो. जिथे जागा भेटेल तिथं घुसणार काय?
मला आता तुम्ही लक्ष व्यवस्थित नव्हतं ठेवलं दुपारी. घाबरू नकोस. तर हा नाग दुपारीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना, तर हा नाग वॉशिंग मशीनमध्ये घुसला होता आणि तिथून इकडे बेडरूममध्ये कधी आला त्यांनाच कळलंच नाही, पण अचानक दिसला असेल बेडरूममध्ये.
ही झोपली ती लगेच दिसला तिला.
हो,
हा,
मग हा दरवाजा कुठे आहे?
तेच की हा दरवाजा तोच आहे वॉशिंग मशीनच्या साईडचा.
हा, मग त्यांनी लक्ष ठेवलं नाही व्यवस्थित. काकू म्हणले पाईप मध्येच गेला, पण तो पाईपातून बाहेर येऊन इकडून आला असेल.
हम्म. हम्म.
ठीक आहे, विषारी आहे, बरं झालं काय चावलं वगैरे नाही कोणाला, काय नाही. हो हो, थांब बाबा, स्टिक नाही आणली. ठीक आहे, असंच असेल. तर हा विषारी साप आहे मित्रांनो, नको बाकी काय नाही. हो. अरे बापरे, किती धावतोस. फसफस फसफस करत गेलो.
नाही, मग लक्ष कोण ठेवणार बाबा?
अरे सापामुळे थांबली.
तिला म्हणलं थांब इथंच, ते लक्ष तर ठेव.
अरे
अरे ती घाबरते आणि तिला आतमध्ये लक्ष ठेवायला लावलं.
हा ना, ती घाबरते.
नाही, तशी ती तिकडे होती त्यामुळे.
हा ना, नाही आता तर नसतं.
त्यांनी ना तिथून हे नाही केलं, तिथूनच आलाय तो नाग.
हो, बोला दादा.
नाही, तो दरवाजा उघडा असतो ना.